धूम्रपान सोडणं खरंच आव्हानात्मक आहे. मित्रांनो, सिगारेटचा शरीरावर होणारा परिणाम, धूम्रपान शरीरासाठी किती हानिकारक आहे हे सर्वांनाच माहिती असतं. पण सिगारेट सोडण्यासाठी काय करायला हवं, सिगारेट खरंच सोडता येते का आणि ती कशी सोडायची, तज्ञ काय सांगता तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही कदाचित निकोटीन सोडणं हे हेरॉईन सोडण्यापेक्षा कठीण आहे हा शब्द ऐकला असणार आहे आणि काही संशोधनानुसार ही भावना खरी असल्याचंही समोर आलंय. निकोटीनचं व्यसन आणि धूम्रपानाची सवय यामुळे धूम्रपान सोडणं इतकं अवघड व्यसन बनतं की काही जण धूम्रपान सोडणं हा फक्त विचार करतात पण ते सुटत नाही. धूम्रपान सोडताना लोकांना अनेक लक्षणं जाणवू शकतात. त्यापैकी काही सर्वात सामान्य लक्षणं आहेत धूम्रपानाची तीव्र इच्छा किंवा तलफ लागणं, चिडचिड, मनस्थिती बदलणं, अस्वस्थ किंवा गोंधळलेलं वाटणं, लक्ष केंद्रित करण्यात अडचण येणं, झोपेचा त्रास होणं, वजन वाढणं आणि भूक लागणं, शरीर डिहायड्रेट झाल्यासारखं वाटणं, चिंता, दुःख किंवा नैराश्याच्या भावनांमध्ये वाढ होणं किंवा नवीन नवीन काहीतरी त्रास होतोय असं मनाला सतत वाटत राहणं. यावर तज्ञ काय सल्ला देतात पाहूया.
smoking सुटते मॅडम. अं, पहिली गोष्ट म्हणजे की त्या व्यक्तीची इच्छाशक्ती असेल तर कुठलंही ॲडिक्शन,
हम्म.
कोणत्याही ॲडिक्शनला सोडण्यासाठी पहिले त्या व्यक्तीची इच्छाशक्ती असणे हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घेऊन फॅमिलीच्या सपोर्टनी कुठल्याही ॲडिक्शन मधनं ती व्यक्ती बाहेर निघू शकते.
हम्म.
त्याला पळवाट दुसरी काही नाही. त्याला हार्ड म्हणजे परिश्रम हे एकमेव त्याचा इलाज आहे की इच्छाशक्ती, परिवार आणि त्या व्यक्तीचे परिश्रम त्या ॲडिक्शन पासून दूर जाण्याचे आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने ते करणे हे एकमेव मार्ग आहे आणि ते नक्की होत.
हम्म.
त्याची एक पद्धती असते, सायंटिफिक वे आहे डी ॲडिक्शनचा. निकोटीन पॅच नावाचे पॅच मिळतात, च्युइंगम मिळतात, काय पण ते डॉक्टरच्या सल्ल्याने केलेले बेटर, पण नक्की बाहेर पडू शकतो. तर एक आहे की तुम्ही एकदा डी ॲडिक्शन केलं, सोडलं तर ते कायमच सोडलं असलं पाहिजे.
हम्म.
तुम्ही सहा पंधरा दिवस घेतली नाही, मग एकदा घेतली नाही, तुम्ही सोडली म्हणजे ती सोडलेलीच असली.
मित्रांनो, तज्ञांच्या सल्ल्यानुसार जर आपण पाहिलं तर निकोटीनचं प्रमाण कमी करण्यासाठी त्यांनी काय खायला हवं, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा अशी अनेक कारणं सांगितली आहेत. पण तुम्हाला सांगते, धूम्रपान सोडण्यासाठी समुपदेशन म्हणजेच मानसिक आरोग्य तज्ञांशी भेटणं आणि धूम्रपानाच्या व्यक्तीवर होणारा परिणाम तसेच त्यांची सध्याची जीवनशैली आणि मनस्थिती यावर चर्चा करणं देखील गरजेचं आहे. निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी देखील अवेलेबल असते. निकोटीन रिप्लेसमेंट थेरपी किंवा एन आर टी सिगारेट ओढणाऱ्यांपासून दूर राहण्याचं सांगते. कालांतराने यामुळे निकोटीनचं प्रमाण कमी होतं.
धूम्रपान करणाऱ्या लोकांपासून दूर राहिल्याने ही हळूहळू पद्धत धूम्रपान सोडणाऱ्या लोकांमध्ये निर्माण होणारी विथड्रॉवल लक्षणं कमी करण्यास मदत करते आणि कालांतराने त्यांना मिळणारं निकोटीनचं प्रमाण देखील हळूहळू कमी होतं. नेहमी सकारात्मक राहायला हवं. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही धूम्रपान सोडण्याचा प्रयत्न कराल तेव्हा तुम्ही धूम्रपान न करणारी व्यक्ती बनण्याच्या जवळ जाल. नकारात्मकतेला स्वतःला ओझं होऊ न देता आणि पुढील प्रयत्नाबद्दल तुम्ही नेहमी सकारात्मक विचार करायला लागाल. कोणत्या चुकांमधून शिकायला हवं, धूम्रपान पुन्हा सुरू होण्याचे काय कारण होते याकडे आपण बारकाईनं लक्ष द्यायला हवं. आणि पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही धूम्रपान केलेलं असेल आणि तुम्हाला धूम्रपान सोडायचं असेल तेव्हा आपण मागच्या वेळी कोणकोणत्या गोष्टी केल्या होत्या त्या पुन्हा एकदा लक्षात घ्यायला हव्यात. धूम्रपान करण्याऐवजी काय करायला हवं, धूम्रपान सोडताना आणि जेव्हा धूम्रपानाची तलफ होते याच्याशी सामना करताना अनेक गोष्टी तुम्ही करू शकता. त्यात म्हणजे च्युइंगम खाणं, कडक कँडी देखील खाऊ शकता, ताज्या कमी कॅलरी असलेल्या भाज्या जसं की गाजर किंवा सेलेरी खाण्याची इच्छा असताना त्या चावून खाण्यासाठी ते जवळ ठेवायला हव्यात. ती तलब सोडवण्यासाठी किंवा मन डायव्हर्ट करण्यासाठी कुणासोबत तरी वेळ घालवायला हवा किंवा मित्रासोबत फोनवर बोलायला हवं. तुमचा दिनक्रम देखील तुम्ही बदलू शकता. रोज सकाळी उठून व्यायाम करणं. जेव्हा कधी धूम्रपान करण्याची, सिगारेट पिण्याची इच्छा होते तेव्हा खोल श्वास घेणं. धूम्रपानाची तीव्र इच्छा झाल्यानंतर आंघोळ करणं. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता असते तेव्हा स्वतःला मोठ्याने सांगा की मी आता धूम्रपान करत नाही. एकदा का तुम्ही धूम्रपान करायचं सोडलं तर तुमचं शरीर, तुमचं आरोग्य, तुमच्या आजूबाजूचं वातावरण किती पॉझिटिव्ह होईल याबद्दल सतत विचार करत राहणं. मित्रांनो, धूम्रपान सोडवण्यासाठी प्रयत्न केले गेलेले आणि त्यातून बाहेर आलेल्या लोकांची आकडेवारी कशी आहे ते आपण पाहू. अन्न आणि औषध प्रशासन म्हणजेच एफ डी ए नुसार दरवर्षी अर्ध्याहून अधिक जण धूम्रपान करणारे प्रौढ लोक धूम्रपान सोडण्याचा प्रयत्न करतात. हा प्रयत्न करणाऱ्यांपैकी फक्त आठ टक्के लोक त्यांच्या प्रयत्नानंतर सहा ते बारा महिन्यात हा प्रयत्न केल्यानंतर यशस्वी होतात. ही संख्या जरी कमी आणि निराशाजनक असली तरी याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही तुमचे प्रयत्न वाया गेलेत. याचा अर्थ असा होतो की तुम्ही धूम्रपान जरी करत असले तरी तुम्ही तुमचे प्रयत्न करायलाच हवे. धूम्रपान सोडवण्यासाठी नैसर्गिक उपचार पद्धती कोणत्या आहेत तेही पाहू. धूम्रपान सोडवण्यासाठी लोक अनेक नैसर्गिक मार्गांचा अवलंब करू शकतात. त्यापैकी ॲक्युपंक्चर थेरपी तुम्ही करू शकता. तुमच्या आजूबाजूला ॲक्युपंक्चर थेरपिस्ट असतात. तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने ही थेरपी पूर्ण करू शकतात. काळी मिरीचं तेल. काळी मिरीचं तेल हे देखील धूम्रपान सोडवण्यासाठी चमत्कारिक मदत करतं असं म्हटलं जातं. धूम्रपान सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांमध्ये सिगारेटची तीव्र इच्छा झाल्यानंतर ते काळे मिरीचं तेल त्यांना मदत करू शकतं. तुम्ही या तेलाचे एक ते दोन थेंब टिश्यूवर टाका आणि त्याचा श्वास घ्या. ताज्या लिंबांचा रस. लिंबाचा रस निकोटीनपेक्षाही जास्त प्रभावी असू शकतो. धूम्रपानाची तीव्र इच्छा असताना लोक धूम्रपानापासून दूर राहण्यासाठी लिंबाचा रस पितात. ध्यान करायला हवं. एका संशोधनानुसार धूम्रपान सोडवण्यास ध्यान खूप जास्त प्रमाणात मदत करतं. ध्यानाचा वापर काही लोकांमध्ये प्रभावी देखील ठरतो, कारण ध्यान धूम्रपान सोडवण्याच्या नकारात्मक भावनांपासून तुम्हाला दूर ठेवतं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि कोणत्याही घरगुती उपाययोजना करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या.